मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही पाहू शकता, आजचा आपला प्रवास आहे संगमनेर ते संग सिन्नर एम I D सीमधला हा प्रवास आहे. तुम्ही पाहू शकता, कंपनीमध्ये मुला मुलींच्या विजिटसाठी आपण चाललेलो आहे. सकाळी नाशिकहून संगमनेरला आलो, आता संगमनेरहून परत सिन्नरला चाललो आहे. माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हर हर महादेव. सगळ्या कॉलेजच्या मुली घेऊन तुम्ही पाहू शकता. मित्रांनो, तुम्ही बघू शकता, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण परत सिन्नर एम I D C मध्ये चाललेलो आहे. सिन्नर एम I D C मध्ये व्हिजिटला चाललो आहे. तुम्ही पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमातून सगळं मुलं मुली घेऊन चाललोय सिन्नर एम I D C. बघू शकता.
नाशिक संगमनेर सिन्नर हायवेला चाललो आहे, तुम्ही पाहू शकता हायवे दाखव. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आपण थोड्याच दिवस थोड्याच वेळामध्ये एम I D C मध्ये पोहोचत आहे. आपली एक गाडी पुढे आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता सिन्नरचं नैसर्गिक वातावरण. सिन्नरचं वातावरण एकदम भारी आहे, पाऊस नाही, काही नाही. आपल्या राईट साईडला सिन्नर आहे, लेफ्ट साईडला नाशिक आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आपण आलोय आता सिन्नर बायपासला. आता आपण M I D C Sinnar M I D C मध्ये प्रवेश करतोय. तुम्ही पाहू शकता एक गाडी माझ्या पुढे आहे, ही माझी गाडी, माझ्या मागे एक गाडी आहे. तुम्ही पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमातून. सिन्नर गावामध्ये प्रवास करतोय आपण एम I D C मध्ये, तुम्ही पाहू शकता. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, एम I D C आहे, सिन्नर एम I D C. काही कंपन्यांचे कामं चालू आहे, तुम्ही पाहू शकता. ही आपली सिन्नर एम I D C आहे. तुम्ही बघू शकता आपली लालपरी आली, महाराष्ट्राची शान लालपरी.
थोड्याच वेळात एल एन टी फाटा येतोय मित्रांनो. ही तुम्ही पाहू शकता माझी लाडकी बस, माझी पहिली बस पाहू शकता. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, एम I D सीमध्ये टर्न मारलेला आहे आपण आता. आपली सिन्नरची एम I D C आहे. नवीन नवीन कंपन्या होत आहे इकडं सिन्नरमध्ये. कामाचा सोर्स वाढत आहे, तुम्ही पाहू शकता. मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपण कंपनीमध्ये आलेलो आहे. कंपन्या सगळ्या सिन्नर एम I D C मधल्या कंपन्या. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता Jindal company, Sinnar M I D C मधली जिंदाल कंपनी. तुम्ही आताच बघितली सिन्नरची जिंदाल कंपनी. मित्रांनो, आता आपण इकडे थांबलेलो आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आपण वापस रस्ता टर्न चुकला होता तुम्ही पहिला, आता आपण लेफ्ट टर्न मारतोय. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आपल्या तिन्ही गाड्या कंपनीमध्ये पोचलेलो आहे आपण आता व्हिडिओच्या माध्यमातून. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हर हर महादेव. मित्रांनो, ही कंपनी आहे, तुम्ही पाहू शकता.
वळून आहे ना, पाच मिनिटं यांच्यात बॅग आणि मोबाईल ठेवायची गाडी.
या कंपनीमध्ये आलेलो आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. इकडे आपण गाडी वळवणार आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आपण कंपनीमध्ये पोहोचलेलो आहे. ह्या आपल्या गाड्या उभ्या सगळ्या कॉलेजच्या पाहू शकता तुम्ही. ही माझी गाडी तिकडे उभी आहे. दोन्ही गाड्या, माझी जुनी पण गाडी. कंपनीमध्ये आलेलो आहे, पाहू शकता. इकडून दुपारी दीड वाजता निघणार आहे. पाहू शकता कंपनीचं नाव. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हर हर महादेव मित्रांनो. जय भोले.